खरं तर रोहितदादा पवार यांची जी काही ईडी मार्फत तपासणी सुरू आहे ही अतिशय हास्यास्पद पण आहे, निंदनीय पण आहे. याचं कारण असं, जो कारखाना कन्नड सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्याच्या अनुषंगाने ही जी तपासणी केली जाते, या कन्नड सहकारी साखर कारखान्याचा लिलाव हा दोन हजार बारा मध्ये राज्य सहकारी बँकेवर प्रशासक असताना कायद्याच्या तरतुदीनुसार नियम अटी शर्ती ठेवून त्या प्रशासकांनी दोन वेळा लिलाव काढला होता. कोणी बोली बोलायला आलं नव्हतं आणि तिसऱ्या बोलीमध्ये मग बारामती ॲग्रो लिमिटेड या कंपनीने ती बोली, जो मूळ कारखान्याची किंमत पंचेचाळीस कोटी होती, रोहितदादा पवार यांच्या बारामती ॲग्रोने पन्नास कोटी आणि वीस लाख एवढी बोली देऊन तो कारखाना रीतसर नियमानुसार घेतलेला आहे. आणि या कारखान्याच्या अनुषंगाने कुठेही एफ I R नव्हता, कोणाची तक्रार नव्हती, काही नव्हतं. उलट तो कारखाना चालवायला किंवा विकत घेतल्यानंतर त्या कारखान्यामध्ये मॉडिफिकेशन केलं, अनेक सुधारणा केल्या, अनेक उपपदार्थ प्रकल्प तिथं सुरू केले. त्या कारखान्यामधल्या आत्ता तिथल्या ऊस उत्पादकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळतोय, नव्हे उच्चांकी बाजारभाव मिळतोय. तिथला ऊस उत्पादक शेतकऱ्याची कुठेही तक्रार नाही. शिवाय जे सुरेंद्र अरोरा आहेत, ज्यांनी त्या राज्य सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये पी I L केली होती दोन हजार पंधरामध्ये, त्याचा निकाल जो दोन हजार एकोणीस मध्ये आला, त्या निकालामध्ये सुद्धा रोहित पवार किंवा बारामती ॲग्रोचा कुठेही संबंध नाही, कुठेही नाव नाही. उलट ज्यांची नावं आहेत त्या एफ I R मध्ये त्यांची इन्क्वायरी का करत नाही ईडी, हा आमचा सवाल आहे. ज्या जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याची तपासणी सुरू केली, ती लिलाव झाल्यानंतर त्याचं काय झालं? अण्णा हजारेंनी तक्रार केली होती ज्या कारखान्याच्या संदर्भात, त्याचं काय झालं? सुरेंद्र अरोरांच्या पी I मध्ये किंवा त्या तक्रारीमध्ये कुठेही रोहितदादा पवार किंवा बारामती ॲग्रोचं नाव नसताना त्याची तपासणी केली जाते. याचा अर्थ असा की हे जाणीवपूर्वक आहे, सूडबुद्धीने आहे आणि राजकीय द्वेषापोटी आहे. फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ईओडब्ल्यूने याची तपासणी केलेली आहे, ईडीने तपासणी केलेली आहे, त्याचा क्लोजर रिपोर्ट आलेला असताना सुद्धा पुन्हा तपास केला जातो. याचं कारण असं की रोहितदादा बेरोजगार प्रश्नावर बोलताय, बेरोजगारच्या प्रश्नावर बोलल्यामुळे सरकार अडचणीत येते. रोहितदादा स्पर्धा परीक्षांच्या मुलांचा प्रश्न घेऊन लढतायत, त्यामुळे सरकार अडचणीत येते. रोहितदादा पवार शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बोलतायत, त्यामुळे सरकार अडचणीत येते. रोहितदादा पवार मराठा, धनगर, लिंगायत किंवा या सगळ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात बोलतायत, सरकार अडचणीत येते. रोहितदादा पवार रस्त्यावर लढतायत, सरकार अडचणीत येते. रोहितदादा पवार विधिमंडळात आवाज उठवतायत, सरकार अडचणीत येते. त्यामुळे सरकारला रोहितदादा पवारांची अडचण झालेली आहे, कारण कुणीच बोलत नाही, रोहितदादा पवार बोलतात. जर का रोहितदादा पवार अजितदादा मित्रमंडळाच्या सोबत गेले असते तिकडे, तर रोहितदादा पवारांना ईडीची तपासणीची नोटीस आली नसती. हे त्रिकालबाधित सत्य आहे आणि ही लहान मुलं सुद्धा सांगू शकतात.
अजितदादा मित्रमंडळाबरोबर गेलेले लोक असोत किंवा याच्या आधीचे सुद्धा आहेत, एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेले लोक, यांच्या सगळ्यांचा तपास बंद होतो, त्यांना शांत झोप लागते. याचाच अर्थ असा आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षाच्या देशात ठेवायचं नाहीये, विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवायचे, त्यांचे नेते बदनाम करायचे आणि त्यांना बदनाम करायचा त्रास द्यायचा, जेणेकरून ते आपल्याकडे आले पाहिजेत. आपल्याकडे आले की मात्र ते क्लिअर होतात. हे सर्वसाधारण त्यांचं सगळं सूत्र राहिले भारतीय जनता पार्टीचं. आणि भारतीय जनता पार्टीला जे काही साखर कारखाने बाकीचे जे राज्य सहकारी बँकेने विकले होते आधी, पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना राज्य सहकारी बँक बरखास्त का झाली होती? तर बँक अडचणीत आली होती. कोणी अडचणीत आली होती? त्यांच्या संदर्भातल्या तपासण्या बंद आहेत. आणि मग हे सगळं असं असताना रोहित पवारांना का पकडलं जाते? ज्या दोन हजार बाराला हा लिलाव घेतला गेला तेव्हा रोहितदादा पवार कुठं राजकारणात पण नव्हते, कुठेही राजकारणात नव्हते. त्यांची एंट्रीच राजकारणात दोन हजार सतराला झाली, आमदार दोन हजार एकोणीसला ते झाले. आणि मग त्यांनी कुठं सत्ता उपभोगली का? शासनाचं कुठं योजना एखादी खाल्ली का? भ्रष्टाचार केलाय का? त्यांच्यावर दुसरा कुठला आरोप आहे का? त्यांच्या विरुद्ध कोणाची तक्रार आहे का? असं काही नसताना कशासाठी हे करतायत? ते केवळ रोहितदादा एक लॉंग टर्मचे नेते आहेत, भविष्यातले एक महाराष्ट्रातले एक मुख्य नेते ठरू शकतात आणि त्याची अडचण आत्ताच नसावी म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना हे ईडी मार्फत त्रास देण्याचा केलेला आहे. परंतु त्याच्यात काही तथ्य निघणार नाही. फार त्याच्यात कुठं काय गोंधळ किंवा कुठं काय आर्थिक गैरव्यवहार झाले असं कुठेही काही नाही. फक्त बारा तास तपासणी चोवीस तारखेला झालेली असताना पुन्हा आता उद्या एक तारखेला बोलवले. काय तपास करणार आहेत नेमका हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कळत नाहीये. हे सगळं षडयंत्र आहे आणि सूडबुद्धीने चाललेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चोवीस तारखेला रोहितदादा पवारांची एन्क्वायरी ईडीतर्फे झाली होती. जवळजवळ दहा ते बारा तास एन्क्वायरी चालल्यानंतर सुद्धा उद्या एक फेब्रुवारीला पुन्हा रोहितदादांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय कागदपत्र चौकशी काय असेल ते. परंतु आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हान करतो आहोत कार्यकर्त्यांना की उद्या सगळीकडे जिल्हा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर घंटानाद करावं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची खूप म्हणणं आहे की आम्ही सगळे मुंबईला येतो, परंतु आम्ही सांगितलंय की प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये तहसील कचेरी असो, जिल्हाधिकारी कचेरी असो, त्याच्या बाहेर घंटानाद करणं आणि ह्या सगळ्याचा निषेध करणं हे काम कार्यकर्त्यांनी निश्चितच जोमाने करावं. मुंबईपर्यंत मुंबईच्या इथे जे आम्ही बसणार आहोत ते उपोषणाला बसणार आहोत, कारण आमचं कार्यालय हे ईडीच्या पासून अगदी जवळ आहे. कारण अशा प्रकारे त्रास देण्याचा जो प्रकार सुरू झालेला आपल्याला माहिती आहे. काल पण पेडणेकर ताईंची चौकशी झाली, परवा शिवसेनेचे वायकरांची चौकशी झाली आणि हे सतत चक्र चालूच आहे. आता मला वाटतं एखाद्या महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता सुद्धा लागेल आणि जेवढा म्हणून ईडीचा, आयबीचा, सीबीआयचा आणि काय काय यंत्रणा आहेत त्यांचा वापर करून जेवढ्या जेवढ्या लोकांना त्रास देता येईल तो त्रास देण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत आणि तोच प्रकार पुन्हा उद्या होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्रास देण्यापेक्षा, कारण मला एक माहिती तुम्हाला द्यायची आहे की ई ओ डब्ल्यू म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स ह्या लोकांनी चौकशी क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतर त्याच एफ I आरवरती ईडी पुन्हा चौकशी काय करणार आहे आणखीन, असा प्रश्न सर्व लोकांना पडलेला आहे. सगळी चौकशी झाली, एन्क्वायरी झालेली आहे, क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये गेलेला असताना पुन्हा ईडीची चौकशी म्हणजे फक्त फक्त रोहित दादांना त्रास देणं. आणि ह्याच्यातनं जो संघर्ष यात्रा जी काढली होती, बेरोजगार तरुणांचा जो प्रचंड पाठिंबा मिळाला होता, त्याच्यामध्ये खास करून शेतकऱ्यांची मुलं मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. रोहित दादाच्या बरोबर बेरोजगार तरुणांची एक प्रचंड फौज असल्यामुळेच रोहित दादांना त्रास दिला जातोय, वारंवार चौकशांचा ससेमिरा लावण्यात येतोय. तर त्यासाठी उद्या सगळ्यांनी मिळून याचा निषेध करावा असं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आम्ही जाहीर करतो आहोत. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की चोवीस तारखेला रोहितदादा पवारांची एन्क्वायरी ईडीतर्फे झाली होती. जवळजवळ दहा ते बारा तास एन्क्वायरी चालल्यानंतर सुद्धा उद्या एक फेब्रुवारीला पुन्हा रोहितदादांना ईडीच्या अधिकाऱ्यांनी बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय कागदपत्र, चौकशी काय असेल ते. परंतु आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हान करतो आहोत कार्यकर्त्यांना की उद्या सगळीकडे जिल्हा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर घंटानाद करावं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची खूप म्हणणं आहे की आम्ही सगळे मुंबईला येतो, परंतु आम्ही सांगितलं की प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये तहसील कचेरी असो, जिल्हाधिकारी कचेरी असो, त्याच्या बाहेर घंटानाद करणं आणि ह्या सगळ्याचा निषेध करणं हे काम कार्यकर्त्यांनी निश्चितच जोमाने करावं. मुंबईपर्यंत मुंबईच्या इथे जे आम्ही बसणार आहोत ते उपोषणाला बसणार आहोत, कारण आमचं कार्यालय हे ईडीच्या पासून अगदी जवळ आहे. कारण अशा प्रकारे त्रास देण्याचा जो प्रकार सुरू झालेला आहे, आपल्याला माहिती आहे, काल पण पेडणेकर ताईंची चौकशी झाली, परवा शिवसेनेचे वायकरांची चौकशी झाली आणि हे सतत चक्र चालूच आहे. आता मला वाटतं एखाद्या महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता सुद्धा लागेल आणि जेवढा म्हणून ईडीचा, आयबीचा, सीबीआयचा आणि काय काय यंत्रणा आहेत त्यांचा वापर करून जेवढ्या जेवढ्या लोकांना त्रास देता येईल तो त्रास देण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत आणि तोच प्रकार पुन्हा उद्या होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्रास देण्यापेक्षा, कारण मला एक माहिती तुम्हाला द्यायची आहे की ई ओ डब्ल्यू म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स ह्या लोकांनी चौकशी क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतर त्याच एफ I आरवरती ईडी पुन्हा चौकशी काय करणार आहे आणखीन, असा प्रश्न सर्व लोकांना पडलेला आहे. सगळी चौकशी झाली, एन्क्वायरी झालेली आहे, क्लोजर रिपोर्ट कोर्टामध्ये गेलेला असताना पुन्हा ईडीची चौकशी म्हणजे फक्त फक्त रोहितदादांना त्रास देणं. आणि ह्याच्यातनं जो संघर्ष यात्रा जी काढली होती, बेरोजगार तरुणांचा जो प्रचंड पाठिंबा मिळाला होता, त्याच्यामध्ये खास करून शेतकऱ्यांची मुलं मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. रोहित दादाच्या बरोबर बेरोजगार तरुणांची एक प्रचंड फौज असल्यामुळेच रोहित दादांना त्रास दिला जातोय, वारंवार चौकशांचा ससेमिरा लावण्यात येतोय. तर त्यासाठी उद्या सगळ्यांनी मिळून याचा निषेध करावा असं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आम्ही जाहीर करतो आहोत. धन्यवाद.
या
आता आंदोलन करायची सुद्धा आम्हाला किंवा शांततेच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने सुद्धा आम्हाला लढा करायची आता परमी परवानगी नाहीये का, असा त्याचा अर्थ होतो. उद्या आम्ही इथे काही ठराविक लोक इथे उपोषण आम्ही करणार आहोत. उद्या रोहितदादा पवार ईडी कार्यालयात गेल्याच्या नंतर ते जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही कुणी अन्न घेणार नाही किंवा उपवास करणार आहोत आणि त्याचं जोपर्यंत ते बाहेर येतील तोपर्यंत आमचं ते चालू राहील आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ताईंनी सांगितल्याप्रमाणे ठिकठिकाणी आंदोलनं चालू राहतील.
मुंबईमध्ये कुठे कुठे आंदोलन होणार आहे?
मुंबईच्या जिल्हा कार्यालयावर तिकडे जिथे जिथे आमचे पदाधिकारी मुंबईतलं इथलं आहे, पण बाकी बाहेर मुंबईच्या बाहेर जे आहे ते जिल्हा स्तरावर होतील, तालुका स्तरावर होतील.
मुंबई तिथे आम्ही करू ना, इथे एकत्रितपणे.